नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी न्यूज. डिस्कवरी न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. श्रीनिवास मंगल महोत्सवाचा भव्य सोहळा डोंबिवलीत होणार असून या सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांची या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती असणार आहे, असे खासदार श्रीकांत शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. येणाऱ्या 25 फेब्रुवारी 2024च्या दिनी डोंबिवलीत प्रीमियर कॉलनीच्या भव्य मैदानात श्रीनिवास मंगल महोत्सव होणार आहे. हा सोहळा नुसता एका समाजासाठी नसून सर्व समाजांसाठी सोहळ्यात सहभाग घ्यावा, असे आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पत्रकार परिषदेतून नागरिकांना केले आहे. या पत्रकार परिषदेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे सह जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, तालुका प्रमुख महेश पाटील, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, अभिजित दरेकर, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, डोंबिवली शहर समन्वयक जतीन पाटील, सचिव संतोष चव्हाण, ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे, नितीन पाटील, रणजित जोशी, संजय पावशे, महिला आघाडी प्रमुख लता पाटील, गजानन व्यापारी, प्रकाश माने, सागर जेथे, सर्व शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. 25 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या सोहळ्यात विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात येणार आहे, असे खासदार श्रीकांत शिंदे यांनी पत्रकार परिषद पत्रकारांशी बोलताना सांगितले.
यावर्षी तिरुमला तिरुपती देवस्थान ट्रस्ट आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमाने डोंबिवलीमध्ये प्रीमियर कंपनीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. त्याचं नाव आहे श्री श्रीनिवास कल्याण महोत्सव. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम जो आहे तो आम्ही या ठिकाणी करतो आहे आणि हा कार्यक्रम रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024मध्ये या ठिकाणी होतो आहे. सकाळी 6:30 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत जो आहे हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सकाळी 6:30 वाजल्यापासून विविध कार्यक्रम जे आहेत, सेवा ज्या आहेत या त्या ठिकाणी पार पडणार आहेत. त्याच्यामध्ये सुप्रभातम असेल, तोमाल सेवा असेल, अर्चना असेल, अभिषेक असेल देवाचा. त्याचबरोबर 3 ते 5 याच्यामध्ये भव्य शोभायात्रा असेल आणि सायंकाळी 6 वाजल्यापासून कल्याण महोत्सव म्हणजे तिरुपती बालाजी देवाचं जे आहे हा लग्न सोहळा जो आहे हा त्या ठिकाणी पार पडणार आहे. ह्याच्यासाठी हजारो लाखो भाविक जे आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम अशा सगळ्या भाविकांसाठी केलेला आहे जे तिरुपतीला थेट त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, वेळेअभावी, पैसे अभावी, आणि त्याच्यासाठी जे आहे हे तिरुपती देवस्थानाकडून ही खास सेवा जी आहे ती या ठिकाणी दिली गेलेली आहे.
म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये लोक जी आहेत या सेवेसाठी, या पूजेसाठी या ठिकाणी आले पाहिजे. मी आपल्या माध्यमाने सगळ्यांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येमध्ये जे आहे या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून हा कार्यक्रम देखील जो आहे तो भव्य दिव्य होईल आणि आपल्या सगळ्यांना एक देवाची सेवा करण्याची एक सुवर्ण संधी जी आहे ती त्या ठिकाणी प्राप्त होईल. मी लोकांना एक आवाहन करतो की आम्ही एक नंबर फ्लोट केलेला आहे टोल फ्री 7875567567, 7875567567 या नंबरवरती जे आहे ते आपल्याला मिस कॉल द्यायचा आहे. हा मिस कॉल दिल्यानंतर जो आहे तो आपल्याला एक मेसेज येईल, त्याच्यामध्ये लिंक येईल. त्या लिंकवरती जाऊन आपण रजिस्टर केलं की आम्हाला माहिती पडेल की आपण जो आहे तो या कार्यक्रमाला वेगवेगळ्या भागातून ज्या ठिकाणी येत आहेत, जेणेकरून आम्हाला बसची व्यवस्था असेल, ट्रान्सपोर्टची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी करू शकतो. तर मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण या पवित्र कार्यामध्ये जे आहे हे यामध्ये सहभागी व्हा. आम्ही सगळे पदाधिकारी आहोत, सगळे वेगवेगळे ऑर्गनायझेशन्स आहोत, आपली आतुरतेने जे आहे ते त्या ठिकाणी वाट पाहतो आहे, जेणेकरून हा कार्यक्रम जो आहे हा एक वेगळ्या उंचीचा, या उंचीवरती जाऊन हा कार्यक्रम पोचेल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेनेतर्फे या ठिकाणी सगळ्यांना आमंत्रित मी या ठिकाणी करतो की हजारो लाखोच्या संख्येमध्ये जे आहे ते आपण या ठिकाणी उपस्थित राहा. त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि सर्व पक्षीय, फक्त एका पक्षापुरता मर्यादित नाही, याच्यामध्ये सर्व पक्षीय जे आहेत ते या ठिकाणी आपण सगळ्यांना आमंत्रित दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी प्रतिष्ठित लोक असतील आपल्या शहरामधील, त्या लोकांना देखील जे आहे त्या ठिकाणी आपण आमंत्रित केलेलं, कारण की हे धर्माचं कार्य आहे, हे पुढे घेऊन जाण्यासाठी जे आहे हे आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. म्हणून एवढे विविध कार्यक्रम जे आहेत ते आपण या ठिकाणी घेतो. राम मंदिराच्या दिवशी, ज्या दिवशी राम मंदिराचं उद्घाटन झालं त्या दिवशी देखील आपण मोठे मोठे कार्यक्रम जे आहेत ते रथ त्या ठिकाणी रथ पूर्ण शहरभर फिरवला, त्या ठिकाणी राम मंदिराची प्रतिकृती केली, त्या ठिकाणी जे आहे ते आपण दीप महोत्सव केला, त्याचा एक नोंद जी आहे ती रेकॉर्ड्समध्ये झाली. त्याच्यानंतर आपण लोकांना जे आहे ते धान्य जे आहे ते त्या ठिकाणी वाटलं. असे विविध कार्यक्रम जे आहेत ते आपली संस्कृती जी आहे ही पुढे घेऊन जायचं असेल, धर्माचं काम आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल, धर्म आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल तर असे कार्यक्रम जे आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी करावे लागतील. आणि आज हे कार्यक्रम जे आहेत ते आम्ही त्या ठिकाणी करतो.
सांस्कृतिक शहर
कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, या सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आणि मला वाटतं की हे सगळे लोक जे आहेत हे 25 तारखेला संध्याकाळी या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळ असेल, बाकी सगळे जे जे आम्ही आमंत्रित केलेले लोक आहेत हे सगळे लोक जे आहेत त्या कार्यक्रमाला जे आहेत ते त्या ठिकाणी हजेरी लावणार आहेत. मी जसं सांगितलं की 6:30 पासून हे कार्यक्रम चालू होणार दुपारपर्यंत, तर त्या दुपारपर्यंत 4 असे कार्यक्रम आहेत. त्या चारही कार्यक्रमामध्ये आपण सेवा जी आहे त्या ठिकाणी देऊ शकता. आणि फायनल कार्यक्रम, मोठा कार्यक्रम जो आहे तो लग्न सोहळ्याचा संध्याकाळी असेल त्या ठिकाणी. त्या लग्न सोहळ्यामध्ये आणि.
आपण सगळ्यांना या ठिकाणी मी आमंत्रित करतो आणि सोहळा झाल्यानंतर महाप्रसादाची व्यवस्था देखील जी आहे ती त्या ठिकाणी केली जाईल.
The bureau report, Discovery TV News. या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.